चैत्राली लिखित नायिका की खलनायिका भाग 8. तुला खरंच मी आठवत नाही? जरा वेळ पॉज घेऊन विक्रांतने विचारले. अहं, आठवत असतं तर मी बोलले असते मिस्टर विक्रांत. ती मान नकारात हलवत बोलते. पण आपण असं नाही की ओझरत भेटलो आहे किंवा 2-3 मिनिटं की तू मला विसरून जाशील. तो आता मनातली आपली खंत न दाखवता बोलत होता. Maybe, but you know I am a Bollywood heroine आणि माझ्या आयुष्यात अशा गाठीभेटी होतात की मला ते प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवणं अवघड होतं. ती त्याला छोटीशी स्माईल देत म्हणते. कदाचित तू म्हणत आहेस तेच बरोबर आहे. तसंही मी कुणी तुझ्या इतक्या जवळचा नव्हतो ना तेव्हा. कदाचित तू म्हणत आहे ते बरोबर आहे. तसंही मी कुणी तुझ्या इतक्या जवळचं नव्हतो तेव्हा ना. आज आहे की मला तू लक्षात ठेवलं पाहिजेस. असो. तो आता दुसरीकडे पाहत बोलतो. समोरच अजूनही सॅमचं लक्ष असतं. चिअर अप बेब, आपल्या आयुष्यात अशा बऱ्याच घटना घडतात की आपण न ठरवताही विसरल्या जातात. ती त्याला हसून बोलत असते. मी आलेच जरा, तोपर्यंत तू समोरच्या ग्रुपमध्ये जा. बहुतांशी माझ्या फ्रेंड्स तुला ओळखत असतीलच. ती त्याला डोळा मारते आणि निघून जाते, त्याला काही बोलण्याची संधी न देता. तो तिच्या अशा वागण्यावर फक्त खांदे उडवतो आणि त्या ग्रुपकडे जातो. काय चाललं आहे तुझं? समायरा अजून वॉशरूममध्ये गेलीच नव्हती की तिचा हात खेचत एक व्यक्ती आत ओढून दार लावत रागात बोलते. समीर, हात सोड माझा. पण त्या आवाजाने ती रागात लाल होते आणि त्याचा हात झटकते. समीर, तू तू मला आत्ता आज समीर हाक मारली? पण तिचं असं बोलणं ऐकून क्षणभर त्याला आनंद झाला. आत्तापर्यंत तिचा जो राग आला होता तोही झटक्यात विसरला होता. कारण गेल्या 2 वर्षापासून तिने त्याला कधीच समीर अशी हाक मारली नव्हती. कायम ए बॉडीगार्ड, ए चीप अशीच हाक मारायची आणि बोलण्यातही कायम ताठरपणा असायचा. पण आज आवाजही सॉफ्ट होता. हो, आता तुझं नाव तेच आहे म्हटल्यावर मी आणखी काय म्हणणार? पण मला वाटते माणुसकीने वागलेलं मी तुझ्यासोबत तुला काही झेपतच नाही वाटतं. जाऊ दे, मीच एक मूर्ख आणि तुला रिस्पेक्ट देत होते. पण त्याचं ते बोलणं, त्याच्या डोळ्यातला आनंद पाहून मॅडम परत आपल्या झोनमध्ये आल्या होत्या आणि तावातावाने बोलत होत्या. तरीच म्हटलं माझी बेब बदलली कशी? तो आता तिच्या बोलण्यावर आणि वागण्यावर खुश होत म्हणाला. हो का? मी कितीही ठरवलं ना तरी तू मला तसं वागू देशील चीप? कायम तू माझा पानउतारा करतो. मी कितीही तुझ्याशी चांगलं वागले ना बॉडीगार्ड, तरी तू मला तसं कधीच वागू देणार नाही. ती आत्ताही रागात बोलत होती.
सॉरी, नकळत त्याच्या तोंडून बाहेर पडलं आणि तिला आश्चर्याचा धक्काच बसला. पण तिने तसं काही न दाखवता फक्त त्याच्याकडे रागात पाहत होती. आता बाहेर जाशील चीप, हे महिलांचं वॉशरूम आहे. ती त्याला धक्का देत दार ओपन करत म्हणते. तसा तो गुपचूप बाहेर पडतो. मगाशी तो रागात असल्याने वॉशरूम मुलींचं आहे ही साधी गोष्टही लक्षात आली नव्हती त्याच्या. पण आता तिनेच लक्षात आणून दिल्यावर त्याला आपल्या हरकतींवर कसं तरी वाटलं व तो तडक बाहेर पडला. तसं तिने हुश केलं मनातल्या मनात. नक्की कोण आहे मी समायरा? ती तो जाताच वॉश बेसिनजवळ दोन्ही हात साईडला ठेवून आरशात पाहायला लागली. बराच वेळ स्वतःला ती निरखत होती. अरे यार, ही समायरा कुठे राहिली? मला असं या बोरिंग ग्रुपमध्ये एकट्याला सोडून ही गेली तरी कुठे? विक्रांत खरंच खूप त्रासलेला होता, कारण ती गेल्यापासून तो ग्रुपमध्ये जरा बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण तिच्या दोन मैत्रिणी मात्र त्याच्यावरच लाईन मारत होत्या. तसं त्याला ह्या गोष्टीची सवय होती तशी, पण इथे त्या ओव्हर करत होत्या. शिवाय जिला आपण भावी पत्नी मानतो तिच्याच मैत्रिणींनी असं वागावं हे त्याला काही पटत नव्हतं. म्हणून तो स्वतःवरही चिडचिड करत ती ज्या वॉशरूमकडे गेली होती तिकडे पाहत बोलला. हा बॉडीगार्ड आहे ना तिचा? तोच सॅम त्या वॉशरूममधून आलेला बाहेर पडताना दिसतो. सॅमच्या चेहऱ्यावर आता नकळत एक स्माईल आली होती, जी कोणालाही सहज कळाली असती का म्हणून. हो, हा तोच आहे जो मगापासून तिला रागात पाहत होता. पण हा तिकडे मुलींच्या वॉशरूमकडे काय करत होता? तो आता त्याच्याकडे पाहत कधी त्याच्या मागे जायला लागला हे त्याचं त्यालाच कळालं नाही. आ, माझं डोकं. इकडे संध्याकाळी शांतनूला जाग आली खरी, पण त्यानं आपलं डोकं घट्ट पकडूनच उठून बसला. दाद्या, आधी हे घे. तोच एक मुलगा त्याच्या हातात एक गोळी आणि लिंबू पाण्याचा ग्लास हातात देत बोलतो. Thanks Sarvesh. Shantanu ओढून ताणून स्मित करत बोलतो आणि ती गोळी व पाणी पितो. लिंबू पाणी पिल्यानं आता कुठे त्याला बरं वाटतं. तू दादा कधीपासून घ्यायला लागला? आता सर्वेश तो ग्लास टेबलवर ठेवून त्याच्याकडे जरासा रागात कमरेवर एक हात ठेवून विचारतो. सर्वेश हा शांतनू आणि समायराच्या धाकट्या काकांचा मुलगा. काय म्हणालास? पण अजूनही थोडं डोकं दुखत असल्याने साहेब जरा तिथेच बेडला मागे टेकत विचारतो. सगळ्या या भावंडात शांतनूच मोठा होता. दाद्या, अरे याआधी मी तुला असं कधी हायपर झालेलं पाहिलं नव्हतं. तसं सर्वेश काळजीने त्याच्या शेजारी बसत बोलतो. आणि हे काय करत होता? आपल्या मायराचा फोटो का फेकून दिला तू? आणि ती जिंदा आहे असं का म्हणत होता? तुला माहित आहे त्यात आता समायराचं लग्न आज काकी कुणाबरोबर ठरवत आहे?
सर्वेश सगळं पटापट बोलत होता तर शांतनूने आपले डोळे बंद करून ऐकत होता. समायराचा विषय निघाला तसं त्याने दचकून डोळे उघडले. कुणाबरोबर? त्याने भुवया उंचावल्या. त्या फलटणच्या निंबाळकर राजेंचे सुपुत्र नाही का विक्रांत निंबाळकर, त्यांच्याबरोबर. पण तो मुलगा का माहीत नाही, पण मला काही आपल्या समायरासाठी बरोबर नाही वाटला रे. खूप बडबडे आहे आणि तुला तर माहीत आहे ना आपली समू किती शांत आहे ते. परत सर्वेश बोलत होता. समायरासाठी सॅमच बरोबर आहे. त्याचं बोलणं ऐकून एक दुःखद सुस्कारा सोडत तो पुटपुटला. सॅम म्हणजे तो तिचा बॉडीगार्ड? नो वे हं दादा. पण सर्वेशच्या कानावर ते पडलेच होते. अरे आता खाली पार्टी चालू असेल ना, आणि मग तू इथे काय करत बसला आहेस? तसं त्याने सफाईने विषय बदलला. हो आहे पार्टी, पण तू मला इग्नोर करत आहेस आता असं नाही वाटत का? पण सर्वेश आता त्याच्याकडे वेगळ्या नजरेने पाहत विचारतो. असं? पण मी कधी असं वागलो? तो नजर दुसरीकडे फिरवत आपली त्यालाच विचारतो. दादा नक्की काय शिजते बाहेर? तू आणि पुजलेला मायराचा फोटो का फोडला दुपारी असं म्हणून किती जिवंत आहे म्हणून? शिवाय हे समायरा आणि सॅम काय प्रकरण आहे? प्लीज सांग ना मला. तो आता काकुळतीला येऊन बोलत होता. मी मायरा जिवंत आहे म्हणालो दुपारी? आता मात्र आपल्या वागण्यावर स्वतःचं आश्चर्य व्यक्त करत शांतनू बोलतो. नाही रे, तसं काही नाही. ते मला अजून वाटतं रे, जोपर्यंत ती आपल्या सर्वांच्या आठवणीत या हृदयात आहे तोपर्यंत ती आपल्यापासून दूर नाही जाऊ शकत असं मला वाटतं म्हणून म्हटलं. तो अजूनही त्याच्याकडे पाहत नव्हता. ते तर आहे. औंध सुद्धा अजूनही आपल्यासाठी जिवंत आहे. या मायराने जर त्या दिवशी. आता मात्र त्याचं बोलणं पटून सर्वेश बोलला, पण मायराबद्दल असलेला राग त्याच्या डोळ्यात आता स्पष्ट दिसत होता. सोड आता तो विषय, तू हो पुढे पार्टीत, मी आलोच मागून. शांतनूने त्याची समजूत काढली व त्याला पार्टीत पाठवून दिलं. मिसेस माने पाटील, येतोय मी तुमच्यावर नजर ठेवायला. तुम्ही माझ्या कोणत्याच बहिणीचे किंवा भावांचे निर्णय घेऊ शकत नाही आणि त्यात समायराबद्दल तर मुळीच नाही. तो दात ओठ खात म्हणाला आणि तडक वॉशरूममध्ये निघून गेला. भाग कसा वाटला कमेंट करून सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.